Maila Ayog आणि आमचं उपसभापती कार्यालय यांनी आज एक छोटेखानी नवीन महिला लोकप्रतिनिधींसाठीचा सन्मान कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्याच्यासाठी जेव्हा रुपाली चाकणकर मला म्हणाल्या की आपण असा कार्यक्रम ठेवूया, तर त्याच वेळेला खरं तर आम्ही विचार करत होतो की बोलवायचं आणि त्याचमुळे आजची सगळ्यांची आपली भेट होती. रुपाली ते चाकणकर, मंजुळा गावित, अनुराधा चव्हाण, श्रीजया चव्हाण, संजना जाधव, सना मलिक, मनीषा कायंदे, उमा खापरे, प्रज्ञा, चित्रा वाघ या सगळ्याजणी इथे आज उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर बाकीच्या सुद्धा काही अजून आमदार आणि मंत्री येतील असं अपेक्षित आहे. उपसभापती कार्यालयाच्या मध्ये एक उपसभापती म्हणून काम करत असताना आपण मगापासूनच्या कार्यक्रमामध्ये तीन प्रकारचे मुद्दे घेतलेले आहेत. खूप मी स्वतः बोलण्याच्या ऐवजी सात आठ दहा मिनिटं बोलीन आणि दहा मिनिटं खुली चर्चा करू आपण, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कल्पना थोडक्यामध्ये मांडा की जेणेकरून आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या मधल्या सूचनांचा सुद्धा पुढे निराकरण करता येईल. सगळ्यात प्रथम मी तुमचं अभिनंदन करेन की खूप मोठा टप्पा पार करून तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. कारण आमदार होणं हे अजिबात सोपं नाही, सगळ्यात अवघड गोष्ट आहे. विधानसभेचा आमदार होताना वेगळी लढाई आहे, लोकांशी जास्त संपर्काचा प्रश्न आहे, आणि विधान परिषदेची लढाई म्हणजे पाण्याखालून सूर मारणं आहे की पाण्यात स्विमर त्याला कोण कुठं तुम्हाला भुसून जाईल तुम्हाला कळू शकत नाही. हा दोन युद्धाच्या मधला फरक आहे. आणि त्यामुळे विधान परिषदेची जी कामं असतात ती कामं आणि विधानसभेची याच्यामधले दोन्ही फरक असला तरी सुद्धा शेवटी सभागृहांचे नियम बरेचसे सारखे आहेत, प्रश्न मांडले जातात. आणि आपल्या आजच्या कामाचं तीन भागात मी डिवाइड करीन किंवा विभागणी करेन. त्याच्यात पहिलं म्हणजे समाजात असणारे व्यापक प्रश्न. ज्यावेळेला आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्याला समाज अर्थातच बघतो की अरे तुम्ही महिला आहात म्हटल्यावर ते महिलांचे प्रश्न तुम्ही सोडवलेच पाहिजे. पण लोकप्रतिनिधी जेव्हा असता तुम्ही परिषदेतले असो किंवा सभेतले असो किंवा लोकसभेतले असो, तुम्हाला महिला आणि पुरुष दोघांचेही प्रश्न आपल्याला सोडवायला लागतात. आणि हे प्रश्न सोडवत असताना तीन अडचणींचा मुकाबला नेहमी सगळ्या स्त्रियांना खास करून करावा लागतो. एक म्हणजे सातत्याने आर्थिक लागणारी चणचण. त्यात काही कुटुंबांची परिस्थिती चांगली असेल तर त्यांना एवढा प्रश्न नाही येत, पण बऱ्याचशा वेळेला लष्करच्या भाकऱ्या भाजण्यासाठी राजकारणासाठी असे पैसे खर्च करणं हे तेवढं योग्य मानलं जात नाही. अनेक वेळेला भाऊ आणि बहीण दोघं असतील तर मुलींनी जाण्यापेक्षा मुलांनी जावं हा कुटुंबाचा प्रेफरन्स असतो. दुसरं जे आहे ते खास करून म्हणजे हिंसाचाराची भीती.
लहानपणापासून किती आपण बेडरपणे वावरत असलो तरी सुद्धा मतभेद झाले की तो माणूस हिंसाचार करायचा मनात त्याचा विचार येतो आणि तिला तिची जागा मी दाखवीन, तिला तिची जागा दाखवीन म्हणजे काय करीन हे लोकांच्या मनात स्पष्ट असतं. कधी ते प्रत्यक्ष कृतीने होतं तर कधी शब्दातून होतं तर कधी चित्रातून होतं तर कधी सायबर क्राईममधून होतं आणि म्हणून ही हिंसाचाराची भीती असतेच. आणि तिसरं जे आहे ते चारित्र्य हनन. आणि चारित्र्य हननाच्या मध्ये पुढ समाजाने एक लावलेली आहे सारखी की स्त्रीच्या चारित्र्यावरती सातत्याने चर्चा करायचा त्यांना अधिकार मिळालेला आहे. आणि मग तुम्ही केस कसे सोडता, का पिन लावता, का केस शॉर्ट आहेत तुमचे, तुम्ही कशी ओढणी घेता, घड्याळ काय घालता, गळ्यात काय घालता, कानात काय घालता, पर्स एवढी मोठी काय छोटी काय, आमदार झालात तरी या हजार प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतात. आणि आपण ज्या वाहिन्यांवर जातो आणि कार्यक्रमात जातो तिथे जाऊन आपण काय बोलतो त्याच्यापेक्षा सुद्धा बऱ्याच वेळा लोक म्हणतात किती छान बोलता तुम्ही, पण तुम्ही नेसलेली साडी कुठून घेतली होती. म्हणजे स्त्रीत्वाच्या चौकटीच्या पलीकडे कसं पोचायचं हे सारखं आपल्याला प्रयत्न करत राहावं लागतं, नाहीतर मग आपलं ठराविकच वर्तुळ सीमित व्हायला लागतं. आणि म्हणून हे काम सुद्धा करणं क्रमप्राप्त होतं. चारित्र्य हनन किंवा बाकीच्या या अडचणींमधून तुम्ही आता बरंचसं शिकलेले आहात, नेतृत्व करताय, म्हणून मी त्या सगळ्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु जे प्रश्न रुपालीताईंनी मांडले त्या सगळ्या प्रश्नांवरती राज्य सरकारने चौथं महिला धोरण तयार केलेलं आहे. आणि आज महिला बाल विकासाचे अधिकारी माझ्याकडे भेटायला आले होते, तर त्यांना मी सुचवलेलं आहे की प्रत्येक आपल्या ज्या महिला लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांच्या भागामध्ये काही मॉडेल प्रोजेक्ट्स चौथ्या महिला धोरणाच्या नुसार काही करता येतील का, त्याच्यामध्ये खास त्यांचा सहभाग जर का घेता आला प्रत्येकीचा तर त्या महिला धोरणाला जास्त अर्थ प्राप्त होईल. आणि म्हणून रुपालीताई मला असं वाटतं आज यांचे नंबर सगळे घेतलेले आहेत आपण, तर आपण एक आपला व्हॉट्सअप ग्रुप करूया. फक्त त्याच्यात दोन बंधनं पाळूया की आपले सगळ्यांचे फोटो वगैरे पाठवले आपण तर एक किंवा दोन फोटोज पाठवा. आणि तिसरं म्हणजे शक्यतो राजकीय कार्यक्रमांचं ते व्यासपीठ नको करायला, कारण होईल काय की मग त्याच्यावरूनच मोठं युद्ध सुरू होईल. पण जे खास करून जेंडर जस्टिस वरती ज्यांना काम करायचंय आणि ज्यांना इच्छा आहे त्यांनी त्या ग्रुपला जॉईन व्हावं असं मला इथे सांगावंसं वाटतं. आणि त्याला अजून एक प्रयोजन आहे, ते म्हणजे बीजिंगला विश्व महिला संमेलन झालं होतं एकोणीसशे पंच्याण्णवला. त्यावेळेला एक जागतिक महिला विकासाचा आराखडा ठरलेला होता, त्यानुसार कितपत अंमलबजावणी झाली यासाठीचा आढावा घेण्याचं काम आता दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. तर आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये काय प्रगती झाली वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये त्याचे बारा प्लॅटफॉर्म फॉर ॲक्शनचे विषय आहेत. तर मी सगळ्या विषयात जात नाही, पण माध्यम, बाल बालिका, त्याच्यानंतर अर्थकारण, त्याचबरोबर नियम, सा प्रशासन, सामान्य प्रशासन, कायदा, हिंसाचार, पर्यावरण हे सगळे त्याच्यामधले विषय आहेत की ज्याच्यामध्ये कुठे ना कुठे आपल्या कामाशी संबंध येतो. तर त्यामध्ये बदल काय झाले, त्यात आव्हानं काय आहेत आणि चांगली काय फलश्रुती झाली. असं नाही आहे की महिलांची चळवळ म्हणजे सगळी अपयशाची आहे. आपल्या स्त्रियांच्या चळवळीमध्ये छान ओळ आहे की ये न समझो की हम कदा के हम सदा के हरे हैं, राख के नीचे जल रहे अभी भी अंगारे हैं. त्याच्यामुळे अशा प्रकारने स्त्रिया जे काही प्रयत्न करतात आणि जो स्ट्रगल काही सांगण्यासारखा असतो, काही न सांगण्यासारखा असतो, तो पचवून तुम्ही अगदी शंकराने जसं विष पचवलं तसं तुम्ही पचवून पुढे जाता म्हटल्यावरती खरंच ही शक्ती आपल्याला कायम मिळत राहिली पाहिजे. माझं हे तेविसावं वर्ष विधान परिषदेमधलं, त्यामुळे या सगळ्या कालावधीमध्ये खूप काही शिकले मी. आणि ते शिकत असताना आपला विषय लावतो आपण, आपल्याला विषय बोलायचा म्हणून आपण तयारी केलेली असते आणि एक तास आधी तुम्हाला कळतं की आता कामकाज संपणार आहे. तिथून ते आपला विषय मांडल्यावरती तो विषय मांडत असताना त्याची प्रचंड प्रसिद्धी होते. इतकी प्रसिद्धी होते की दुसऱ्या दिवशी तुम्हाला गेल्यावरती काही लोक कौतुक करतात, काही लोक म्हणतात अहो आम्ही इतका वेळ बोललो, आमची एक ओळ छापून आली नाही, तुमचं छापून आलं म्हणजे तुम्ही कसं मॅनेज करता. म्हणजे तो प्रश्न महत्वाचा नाहीये काहींच्या दृष्टीने, तर तुम्ही काहीतरी मॅनेज करता. एक तर मला आठवतात महानुभाव बोललेले मला की मी आता ठरवलंय मी पण चाइल्ड राईट्सचा विषय घेणार आहे. म्हटलं अरे वा छान आहे, नाही त्याला जरा प्रसिद्धी वगैरे व्यवस्थित मिळते ना म्हणून मी तो विषय घेणार. त्यामुळे काय माहितीये का, प्रश्न मांडण्याच्यासाठी जेव्हा स्त्रिया प्रयत्न करतात तर स्त्री का पुरुष असा भेद ते आयुध करत नाही. लक्षवेधी लावतो आपण किंवा बावीस आयुध आहेत वेगवेगळे, तर या बावीस आयुध तुम्ही ते नियमांचं पुस्तक बघाल तर लक्षात येईल तुम्हाला की लक्षवेधी आहे, स्थगन प्रस्ताव आहे, टू एटी नाईन आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे विशेष उल्लेख आहे, औचित्य आहे, प्रस्ताव आहेत, अशासकीय कामकाज आहे. तर या सगळी प्रस्ताव जे लावता त्याच्यातला कॉन्टेंट म्हणजे त्याच्यातला आशय समाजाच्या तुमच्या मतदारसंघाशी संबंधित असावा लागतो आणि महिला प्रश्नाचे सुद्धा विषय आपण कसे घेतो. बऱ्याच लोकांची समजूत झाली आहे की महिलांचा प्रश्न म्हणजे फक्त महिला अत्याचाराचा, तसं नाहीये. महिला विकासाकडे बघण्याची दृष्टी जी आहे ती दृष्टी कशी आपण बदलू हे आपल्या अजेंड्यामध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर पुरुष वर्गापैकी सुद्धा आदिवासी असतील, सामाजिक न्यायाचे प्रश्न असतील, अजून लोकांचे अपघाताचे प्रश्न असतील की जे कुठल्याही जाती धर्माशी संबंधित प्रश्न आहेत इरिस्पेक्टिव्ह ऑफ पॉलिटिकल अजेंडा, आणि हे विचार करून जर का आपण लोकप्रतिनिधी म्हणून मजबूत आपल्याला काम करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा जेंडर रिस्पॉन्सिव्ह बजेट आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला काही वापरता येतंय का याचा सुद्धा विचार तुम्ही डीपीसीच्या मेंबर असल्यामुळे आपल्याला करता येईल. आणि त्याच्यात सुद्धा राज्य महिला आयोगाने काही U N women किंवा युनिसेफ यांच्याशी बोलणं केलं तर त्याचा उपयोग होईल. अन्यथा मला महिला बाल विकास अधिकारी तेही म्हणत होते की स्त्री शक्ती नावाचं ते व्यासपीठ करतायत आणि त्या व्यासपीठावरती प्रत्येक नवीन निवडून आलेल्या महिला लोकप्रतिनिधीचा परिचय टाकून सातत्याने त्यांच्यासाठी काही माहितीपर काम आणि खरं सांगायचं तर माहितीपेक्षा विधिमंडळ काम करताना केलं आणि तिथे सगळ्या म्हणजे जो सर्व राज्यातले साठ ते सत्तर अध्यक्ष आणि सभापती आम्हाला दर सहा महिन्यांनी भेटतात आणि तिथे मला स्वतःलाच दोन निरीक्षणं झाली, तेवढं सांगून मी थांबणार आहे. एक उत्तर प्रदेशच्या अध्यक्षांनी मला सांगितलं की मी एक नियम बनवलाय की तो नियम मी लगेचच आता विधान परिषदेत लागू केलेला आहे, आमच्याकडे संख्या जरी महिलांची कमी असली तरी. त्यांनी असं सांगितलं की महिला आणि पुरुष दोघांनी हात वर केला तर मी महिलेला प्रेफरन्स देतो आणि ते त्यांनी स्वतःच अध्यक्ष आणि सभापतीच्या नादात याच्यात ठरवलेले आहे. तर मी तो निर्णय अगदी म्हणजे काही वेळेला होतं की एकच वेळेला दोघं हात वर करतात, तर अशा वेळेला महिलेला प्रेफरन्स द्यायचा एक माझा प्रयत्न असतो. आणि दुसरा विषय असा आहे की स्त्रियांनी एकत्रितपणे काही विषय लावले पाहिजेत सभागृहामध्ये आणि जे आम्ही परिषदेमध्ये केलं, अनेक वेळेला केलं की ज्याच्यामध्ये पूर्वी वाघ ताई होत्या, त्याच्यानंतर हुस्नबानू खलिफे होती, विद्या चव्हाण होत्या, तर त्यावेळेला आम्ही असं केलं की सगळ्यांनी मिळून मंजुळा शेट्टीचा ज्याला तुरुंगामध्ये खून झाला त्यावेळेला आम्ही एकत्रित सगळ्यांनी मिळून लक्षवेधी लावली. बाल अत्याचाराच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही एकत्रित लावली आणि मग तेव्हाचे जे सभापती होते ते ती आली सत्त्याण्णवची सूचना म्हणतात त्याला, ती लावली की ते म्हणाले ही सर्वपक्षीय महिलांनी लावली आहे ना, प्रेफरन्स देऊन प्रत्येक आम्हाला सभापतींनी सहकार्य केलं त्यासाठी. मी तर महिला आहे स्वतः म्हटल्यावरती उलट महिलांनी असे प्रयोग करावेत विधानसभा आणि परिषदेमध्ये. आणि काही आपली जी महिला बालविकास समिती असते ज्याच्यावरती दोन्ही सदस्य असतात सभा आणि परिषदेच्या, त्याच्यातून सुद्धा काही चांगली कामं आपली होऊ शकतात. आणि एन जी ओशी जोडून घेताना मी एक सूचना केली होती, त्यानंतर ती फार आली नाही कारण महिला आमदारांनी तसं ते मांडलं गेलं नाही दुर्दैवाने सभेमध्ये, की आपण दक्षता समित्या असतात पोलिसांच्या प्रत्येक ठिकाणी, मग जिथे जिथे महिला आमदार आहेत तर तिथल्या महिला दक्षता समितीची ती पदसिद्ध सदस्य असली पाहिजे महिला आमदार झाली म्हटल्यावर. मग ते पदसिद्ध सदस्य असेल तर प्रत्येक महिला दक्षता समितीच्या मिटिंगला तुम्हाला बोलावलं जाईल. तसंच आपण रेशन असेल किंवा काही विषयांच्यामध्ये मागणी करू शकतो माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे की अशा पद्धतीने केलं तर त्याच्यासाठी जर का मान्यता झाली तर फार तर फार काय होईल, काही ॲडिशनल सदस्य होतील. परंतु हे दोघंही तिघही जण जे आहेत म्हणजे स्वतः फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा पवार आहेत, त्यांच्याकडे अशी सूचना दिली तर महिला आमदारांना काम करणं सोपं व्हावं या दृष्टिकोनातून आपण ज्या सूचना देऊ त्या नक्की सरकारकडून स्वीकारल्या जातील आणि त्या दृष्टीने मी स्वतः प्रयत्न करीन, हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. इथे प्रियदर्शिनी हिंगे आलेली आहे माध्यम प्रतिनिधी, झेलम जोशी आहे, स्त्री आधार केंद्राच्या विश्वस्त आणि कॉर्पोरेटमधले स्वतःची सेक्शुअल हॅरेसमेंट अँड वर्कप्लेसवर काम केलेलं आहे आणि एस डी जीवर काम करते. वर्षा मोरे आहेत की ज्या गडचिरोलीमध्ये सातत्याने जात असतात. शीतल गर्देकर आहे पत्रकार. तर असे जे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत त्यांची पण मदत आपल्याला या कामामध्ये होऊ शकेल. आणि म्हणून महिला बाल विकास विभागाने स्त्री शक्ती व्यासपीठ जर का ठरवलं तर त्याच्यामध्ये आपण सगळे सहभागी होऊया. आणि आज आपण एक शेवटी दहा ते पंधरा मिनिटं खुली चर्चा करून प्रत्येकीने एखादी एखादी सजेशन सांगून नंतर मग आपण त्या सजेशन्सवरती विधिमंडळात तुम्हाला वाटलं तर सगळ्यांचंच ट्रेनिंग घेतलं जाणार आहे. विधानसभेचे नवीन सदस्य आणि विधान परिषदेचे नवीन सदस्य यांच्यासाठी साधारण जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात त्याच्यात एक एक आयुधाचा कसा आपण उपयोग करू शकतो सभागृहात याच्यावरतीच भाषणं वगैरे होणार आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय अडचण आली किंवा तुम्हाला वाटलं की आपल्याला काही शिकायचं आहे तर त्याचा उपयोग होईल असं मला वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रश्न किंवा लक्षवेधीवरती जेवढी महिलांची नावं असतील तेवढं आपल्याला बोलण्याला किंवा पुरुष आमदारांची तेवढं आपल्याला बोलायला संधी मिळते. हा एक नियम आहे. त्यामुळे आपण एकटेच एकटे जरी विचारात बसलो तरी सुद्धा मग काही वेळेला सहकार्य असतं. खरं सांगायचं तर रुपाली, काही प्रश्न लावताना काही आमदारांची तयारी नसते घेण्याची, तो विषय ताई तुम्हीच घ्या असं सांगतात ते, म्हणजे आपण ओळखून घ्यायचं की तो इतरांना मांडायचा नाहीये. मग अशा वेळेला आपण एकटा मांडलं तरी पीठासीन अधिकारी म्हणजे सभापती आणि अध्यक्षांना माहिती असतं की या प्रश्नाची ताकद काय आहे. आणि काही वेळेला तर सरकारमध्ये असतील तर ते स्वतःहून म्हणतात की उलट आम्हाला उत्तर द्यायचे की लोकांचं श्रेय आम्हाला चांगल्या पद्धतीने पाहिजे आहे. त्यामुळे हे सगळं सकारात्मक दृष्टिकोनातून आपण काम केलं तर मला असं वाटतं की महिला आमदारांना तर आता लोक घाबरायला लागलेले आहेत, कारण तेहतीस टक्के आरक्षण मिळणार आहे म्हटल्यावरती ठिकठिकाणी कोलाहल झालाय की नक्की आता अजून किती महिला येणार, एवढ्या थोड्या महिला असताना एवढं त्यांनी केलेलं आहे तर पुढे काय होणार. पण म्हणून आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आली आहे की आपल्या हातून अयोग्य वर्तन होता कामा नये, आपल्याकडून दुसऱ्यांना टॉर्चर होता कामा नये आणि आपण महिला एकमेकीशी कितपत भगिनी भावाने वागतो याचं स्वतःच स्वतः आत्मनिरीक्षण करावं असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि आदिती तटकरे आलेले आहेत, अगदी योग्य वेळेला सभागृहात उत्तर द्यायला मंत्री देतात ताबडतोब तसे त्या पद्धतीने आलेले आहेत. तर त्यामुळे सभागृहामध्ये तुम्हाला सगळ्या कामात आपलं यश मिळो आणि ज्यांचं पुनरागमन झालेलं आहे त्यांचंही मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि पक्षामध्ये प्रतोद, गटनेते ही सुद्धा पदं विधिमंडळात असतात, त्या पदांचा पण फार चांगला उपयोग आहे. आपल्या कमिट्या होणार आहेत त्याच्यातही तुम्हाला चांगलं काम करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.